ते भीमाचं नशीब चांगलं, ती मध्ये सर्प होते, साप. ते सापातले बरेच जण ते सोबत युद्ध खेळलं. ते ह्याच्या अंगात भीम हो, भीमाच्या अंगात विष होतं ना, ते साप चावल्यामुळे उतरलं. भीम झालं सावध. तिथं त्या उचलून त्या लोकांनी नेलं त्या नागराजा राजाकडे. ते म्हणले तू कुणाचा आहे? म्हणले कुंतीचा आहे. कुंतीचा म्हणले तो म्हणला माझा नातूच आहे. त्याला मग बऱ्याच जणांना सगळ्यांनी सांभाळ सांभाळलं, जपलं. असे अमृताचे ते त्याला वाट्याची वाटी प्यायला दिले. काय दिलं असेल, हे मजबूत झालं भीम तिथं खाली. दहा बारा दिवस काय राहिला असेल. ते म्हणले आता मला जायचंय परत वापस. ते म्हणले बरोबर आहे, तुझी आई वाट पाहत असेल, जा. परत पोच केलं माघारी. परत आल्यावर विचारलं का असं झालं? ते म्हणले काही नाही, मी खीर खाल्ली आणि झोपलो, मला कळलं नाही मला काय पुढचं झालेलं. असा क्रूर वृत्तीचा लहानपणापासूनच दुर्योधन होता. काही माणसं असेच असतात, काही मुलं पण तशी असतात. लोभी असलेल्या माणसाच्या एका माणसाच्या स्वार्थामुळं शंभर एक जावाई आणि नव्याण्णव पोरं असे शंभर मेले. कुणाचे? गांधारीचे. एका माणसामुळे ते ऋषी तर मेले, ते गुरु मेले, द्रोणाचार्य, कृपाचार्य, पण एक माणूस नडला त्या घरात. एक दुर्योधन जर त्या घरात नसता तर हे पोरं मेले नसते आणि वादही झाला नसता. म्हणून कधी एकामुळं हजार जणांचे नुकसान नाही करायचं. एखादी जाऊ जर स्वार्थी असेल लई, पण नाही, एखादा भाऊ स्वार्थी असेल अजिबात नाही. पण निस्वार्थी जीवन असावं. एक तुम्हाला उदाहरण देतो. रस्ता कसा बघा बरं, हजार लोक जाते, ती काही म्हणलं कुणाला तक्रार आहे, किती टनाची गाडी येऊ दे, बनवलंय मला म्हणलं काय. आपण चप्पल घालून आयुष्यभर भूमीत उडवतो, कधी काही म्हणलो? ती बिचारी म्हटली तुम्हाला, तिच्यापासून पीक निर्माण होतं, ते पीक आल्याच्या नंतर त्या पिकाचा फायदा तुम्हाला होतो, आपलं शरीर तंदुरुस्त होतंय, सगळं होतंय. त्याच्यामधून काय निसर्गानं कमी दिलंय तुम्हाला? सगळं दिलंय तरी ते निसर्गावर आपण रुसतो, मला काय दिलं म्हणून. सुंदर सगळं दिलंय, खाण्याचं दिलंय, राहण्याचं दिलंय, सगळे अवयव तुम्ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला प्रसन्न करून देणारं साधन निसर्गानं दिलंय, तरी आपण रुसतो कुणावर? आणि ते निसर्ग रुसतं का कधी? का रुसत नाही? आता पक्षी प्राणी माणसाला समाधानी या माणसाला समाधानी या माणसाला निरोप द्यावं. गेलेल्या माणसाची कुठल्याही प्रकारची कुणी निंदा करू नये, हा विधी आहे. गरुड पुराण असं सांगतंय की गेलेल्या माणसाची स्तुती पण करायची नाही, निंदा पण करायची नाही, स्थिरता राहायचं. आम्ही मौतीला कधी कधी गेलो बघत असतो बघा, ते मौत तिकडे चालू आहे, हे माणसं हे बोलत आहेत, बोलायचं नाही कधी त्याच्याविषयी, चांगले बोलायचं नाही, वाईट बोलायचं नाही, ते मनातलं काढत बसतात.
कधी कधी एखाद्या म्हाताऱ्या माणसाविषयी असेल, एखाद्या मुलाविषयी असेल, ही बोलत बसतात. बोलायचं नाही. का बोलायचं नाही त्याचं कारण कळलं का? त्यांचा आता शेवटचा विधी आहे. त्यांना काय केलंय हे सुद्धा काढायचं नाही आणि काढणं ही चुकीचं काम आहे. म्हणजे ते करून पुराणात, आता ते पुराण असं सांगितले, थोडं एका एका बाजूला सांगितल्यामुळे लोकांचा त्याच्यावर विश्वास बसत नाही. हे दान करा. आता ते सात दिवस आमच्याकडे वाचतात, पण आमच्याकडे सात दिवस त्याचं पारायण करतात, ते व्याख्यान करून सांगतात लोकांना. आपण सगळं करतो, विधी करणं आपलं कर्तव्य आपल्या माणसाचे. आता हे राजा दशरथाची विधी करायला रामाला मेळ लागला नाही, घरी करता आला का? वाटात सगळा विधी केला त्यांना बापाचा, पण घरी त्या राज्यात येता आलं नाही, त्या सीमेच्या आत येता आलं नाही, आणि राजा रामचंद्राला येता आलं नाही. याचा अर्थ आपण दुःख काय मानायचं? आपण लांब असलो नाही एखाद्या विधीला येता आलं, त्याचा खेद काय मानायचा? तुम्ही जिथं आहात तिथं विधी करा. छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर आहेत आणि शंभूराजे पन्हाळगडावर आहेत, पण पंधरा दिवस बापच मेल्याचं कळलं नाही, ते तिथंच विधी केला. पुन्हा कळल्यानंतर प्रतिकात्मक मौत केली, सगळं केलं त्यांना, सगळं केलं, पण कुठं केलं? पन्हाळगडावर केलं. आणि हा तुम्ही मुख्यमंत्र्याचं खास, आणि ते बी आता तुम्हाला मुख्यमंत्री बी दर पाच वर्षाला पलटी मारायले. आता मागचं मुख्यमंत्री होतं ते उप झाले, मागचं होतं उप ते आता मुख्यमंत्री झाले. आता पुढच्या पाच वर्षाला परत हे राहिलेलं मुख्यमंत्री होतं का काय? आता एक राहिलं परत. पण तुम्हाला भारी काम झालं, तुम्हाला दीड हजार, आता एकवीसशे का दीड हजार आहे त्याच्यात. दिवशी बाई भांडत होती मॅनेजरला, एकवीसशे म्हणले दीड का द्यायले. ते मग आता मा काय दोष आहे, आले तेवढे घे बाई, घोटाळा नको काय नको, काय करावाच काय. तुम्हाला पैसे आले, म्हणजे पैशाचा घोटाळा नाही अवघड झाला. हे काय झालंय, कवा नवा आले. आता यांच्या डोक्यात काय झालं माहिती का? मी परवा नाही राहिला. मी म्हणलं हे काल पुन्हा पुन्हा अख्ख्या दिंडीला चहाच पाजायली बाई, काय कारण असेल बा? इथून मागे दहा वर्ष झालं ही दिंडीत येत होती, पण कधी चहा नाही म्हणले. आज तर चहा चहा चला म्हणाले, काय नाही. मग मी सहज विचारलं, म्हणलं एवढा आज दान धर्म चाललाय <laughs> नाही, लाडकी बहीण नाही म्हणजे तो आलेला पैसा इकडे चहा पाण्यात घातला, बरं झालं. काही नाही तर सोनाराचेच हात भरले. ते पहिले साडेसात हजार रुपये आलेले सगळे सोनार, सोनार नाही कोणी इथं.
बस साडेसात हजार दिले तर गप तरी बसावं का नाही? त्यांना सोनारला पुन्हा म्हणले <laughs> साडेसात हजार घे आणि पप्याच्या बापा पुन्हा अडीच घ्या आणि किडूक मिडूक करा. चांगला मोठा साप गळ्यात घाल ना तू, किडूक मिडूक कशाला करते? कायला सोनन बिनन. आई मौतीच्या वेळापर्यंत असतं बरं का. शरीरातला प्राण गेल्यावर सोन्याची किंमत संपत्ती बरं का, काढून घेतात पुन्हा सगळे. ते देत बी नाही ते बिचारी सोबत. आमच्याकडे सहा का सात तोळे सोनं होतं, माझ्या देखत काढलं. आणि बारा वर्षाची पोरगी भेटायला नाही आली ना आईला, जिनं भावाच्या विरोधात कोर्टात केस टाकली होती, त्या पोरीला ती पुन्हा सोनं दिलं. कोणतं? आता तिनं ती गटुडं बांधलेलं कुणाकडे तरी देऊन टाकावं का नाही? तिनं ती पर्स होती तिची, येताना गाडीत आणि मौतीला बी पर्स घेऊन येतात बाय. तुला बरी नथ दिसली बाई माझी, तुला बरी नथ दिसली बाई माझी. ते नथ काही ठेवू नका पुन्हा बरं का. जरा वय कमकुवत झालं का नाही, आपल्या नातीला द्यायची, नात नसेल तर मुलीला द्या, आणि मुलगी नसेल तर बहिणीच्या पोरीला द्या, आणि कोणीच नसेल तर माझा नंबर लिहून घ्या. भाच्याला नका देऊ, भाच्याला नका. बाबाला दिलेली परवडन पण भाच्याला नका. भाचा तर टपूनच बसलाय, भाचाही चांगला आहे द्यायचा भाच्याला. पण खरं सांग काय काय धनावर बिनावर. आता तुम्हाला मी खरं सांग, मी तुमच्या पुढे ना, मला तुम्ही मूर्ख म्हणा काय म्हणा, पण मी रोज दोनच पूजा करतो बघा. आई वडिलांना एक फोन करतो, बाकीच्या नातेसंबंधांना आपण बोलत असतो. कुणाच्या सुखात दुःखात, आमच्या बी सुखात दुःखात ते येतात. एवढंच कर्म करत जावं. पाहुणेकडे गेलं तरी लय स्वार्थ, कधी सांगत बी जाऊ नये माझ्याकडे हे केलंय का ते केलंय, काही म्हणत बी जाऊ नये. काय करायचं आपल्याकडे, आपल्याकडे काय केलं त्यांना काय करायचं, ते काय आपल्याला ते आपला त्यांना फायदा आहे है की नाही? आमच्याकडे एक आमचे काका आहेत बघा, त्यांना कोणी नाही बी विचारलं तरी म्हणतात बांधला ना पोरांना बंगला. अरे गप रे म्हाताऱ्याला काय गरज आहे का? तुला पोरांना बंगला बांधला काय, ते पाहुण्याला काय उपयोगाचं?
जरा विचारलं तर तेच सांगाय.
काय विचारलंच सांगावा. कालचा जेसीबी तुमचा चांगला होता असं म्हणलं तर मग म्हणावा घेतलाय बरं का पोरानं. <laughs> नाही नाही, काल जेसीबी घेतला ना, तू कशाला सांगतोस लोकाला?
ते विचारतात.
आणि नाही विचार. छत्रपतींनी पस्तीस वर्षामध्ये एवढे गड किल्ले बांधले, पण कधीच ह्याची चर्चा नाही झाली. आग्र्यामध्ये त्यांना अपमानास्पद वागणूक दिल्यामुळं छत्रपतींनी ती काय तिकडून दिलेलं होतं त्यांचं ते देत होते ते खिल्ल, ती ते ओढून दिल्या. पोटचं पोरग घेऊन तिथं थांबले. आग्र्यामध्ये त्यांना जेरबंद केला करण्यात आलं, नजर कैद. छत्रपती डगमगले नाहीत, पोटच्या पोरानं त्यांना त्याच्यातून सोडवलं, ते डगमगले नाही. वसुदेवाने कृष्ण मथुरेतून मथुरेतून गोकुळाला नेला हे लोकांना माहिती आहे, पण आग्र्यातून छत्रपती शिवाजी महाराज मथुरेमध्ये आण आणले हे कुणी बघितलं नाही. शंभूराजे जर त्या काळात नसते
पिंडाला चांगला शिवलाय म्हटलं.
बर बर. छत्रपती जर त्या काळामध्ये शंभूराजे नसते तर आपल्याला छत्रपती पुन्हा बघायला मिळाले नसते. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये एवढंच करायचं बरं काय, असा पोरगा असावा. शंभूराजाला छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, त्याला निरोप सांगतो बस, शंभूराजे तुम्ही आता वसुदेव व्हा. बाबासाहेब मी कसा वसुदेव, तुम्ही वसुदेव आहात. नाही म्हणले छत्रपती, म्हटले तुम्ही वसुदेव, आज मी कृष्ण. कारण त्या काळामध्ये कृष्णाला वसुदेवानी मथुरेतून गोकुळात नेलं, पण मथुरेत आग्र्यातून जर मला मथुरेत आणायचं असेल तर तुम्ही माझे वसुदेव, मी तुमचा कृष्ण आहे, मी आज नजरकैद आहे. आणि ही पद्धत वापरून शंभूराजांनी अनेक प्रकारचे ते पेठारे, ते पेढे वाटायचे, ही पद्धत वापरून पेठाऱ्यालाच खांदा देऊन छत्रपती शिवाजी महाराज बाहेर आले. तिथे हिरोजी फर्जंद झोपले होते, ती पुन्हा आले. पण हिरोजी काका इतके इमानदार, इतके चांगले असताना सुद्धा त्यांचा बुद्धिभ्रंश भ्रम झाला अनाजी पंतांमुळं, आणि त्यांनाही हत्तीच्या पायाखाली जावं लागलं. म्हणून कधीतरी संगतीत चांगली माणसं असावी, चांगला विचार असावा. मन प्रवचनाच्या माध्यमातून एवढंच घ्या. आज गेलेल्या व्यक्तीसाठी तुम्ही दुःख मानतात, त्यांच्यासाठी तुम्ही रडतात, पण जे राहिलेले त्यांच्यासाठी तुम्ही काय करता त्याला किंमत आहे. म्हणजे एक कविता आली होती बघा, नुसतंच म्हणतो.